नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? मजेत ना? मजेतच असाल, मी पण मजेत. तर चला आजच्या ब्लॉगला आपण छानशा सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे चहा पाण्याची भांडी आहे ना आवरून घेतली. भांड्यांना बाई आहे आमच्याकडे, म्हणजे त्या ताई, पण ना जे थोडे थोडे भांडे असतात ना चहाचे वगैरे ते मी घासून घेते, कारण चहाचे कप आणि भांडी ना एकत्र केली तर ते तेलकट होतात आणि चहालाही चव नाही लागत व्यवस्थित. आणि मिक्सरचं भांडं आपल्याला सारखं लागतच असतं, त्यामुळे ते स्वच्छ करून ठेवलं ना तर वेळेस लगेच मदत होते. आता हे कुटण्याचा आपला खलबत्ता असतो तो पण असा धुवून ठेवला ना, जेव्हा तुम्हाला गरज असेल तर तेव्हा तो कोरडा असला ना, कोरडी जिन्नस कांडायला आपल्याला मदत होते. त्यामुळे इकडे ना गुरुबाळाची भाजी टाकलेली आहे, एका बाजूला भात लावलेला आहे आणि आता मला तूप करायचं आहे. तुपासाठी साय भरपूर साठली आहे. तिकडे एका बाजूला होतोय बटाट्याची सुकी भाजी पण झालेली आहे आणि फक्त पोळ्या करायच्या आहेत. तर पोळ्यावाल्या ताई तुम्ही बघतात, त्या येतील आणि त्या करून जातील. तर आता मी पहिले तूप करून घेते, कारण ना तूप केलं ना तर म्हणजे मग कसं शिरा वगैरे करायचा असला गुरुबाळाला किंवा आपल्याला सणासुदीलाही लागतं ना, हे सगळे कामं होत राहतात ना किचनवरचे हळूहळू, त्याच्यासोबतच आपण हे जर करायला घेतलं ना तर कामात काम होऊन जातं. तर आता तूप करायला घेतल्यामुळे काय होईल, इकडे भाज्यांकडे पण लक्ष दिलं जाईल, कामही होईल, ओटाही बघितला जाईल. आणि भरपूर अशी साय निघालेली होती आणि हे बघा लोणी भरपूर निघालेलं आहे. तूप जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास होईल, कारण 1.5 लिटर दूध असतं आणि साय पण भरपूर निघते. साय आमच्याकडे कोणीच खात नाही तर ती बरोबर काढली जाते. 1.5 लिटर दूध आणलं ना साय मस्त अशी निघते आणि चांगलं तापवून जर व्यवस्थित ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना अगदी पोळीसारखी भाकरीसारखी म्हटलं तरी चालेल अशी साय निघते. मस्त असं लोणी आता तयार झालेलं आहे आपलं.
लोणी आता काढून झालेलं आहे. मस्त तूप होणार आहे आता घरचं.
आता हा लोण्याचा गोळा ना चांगला असं पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे ना चांगला 2-3 पाण्याने लोण्याचा गोळा जर धुवून घेतला ना तूप एकदम छान होतं, तुपाला वास लागत नाही आणि टिकतं पण तूप खूप दिवस. आता मी तूप कडवायला ना गॅसवर ठेवून देते, म्हणजे गॅसवर तूप कडत राहील. आणि एक आता स्वयंपाक झालेला आहे तर मग ओटा वगैरे पण आवरून घेईल, म्हणजे सगळं सकाळची जी स्वच्छता आहे ती पटकन होऊन जाईल. आता तूप पण कडून होईल आणि गुरुबाळाची आंघोळ वगैरे करून घेईल आणि नंतर मी जेवायला बसेल. मग कसं आहे, नैनिशा डबा घेऊन निघून जाईल, मग त्यानंतर मग आंघोळ घालते मी, कारण मग दुपारी तो खूप छान झोपतो आणि मग मला पण एडिटिंग करायला वेळ मिळतो व्हिडिओंना. तर आता बघा इथपर्यंत माझं झालेलं आहे. आता जेवण करून घेईल आणि थोडंसं आराम करेल. 4 वाजता नैनिशा आली, मी आदूबरोबर मग मला बाहेर जायचं होतं.
आज बघा माझा नातू माझ्याकडे राहणार आहे.
हा.
रात्री.
हा, रात्री राहणार आहे.
चला आता पहिले ना जाऊन येऊ बाहेर, जरा फिरून येऊ.
हा, जाऊ.
मी ना त्यांच्या सोसायटीत जाऊन ना मोठा राऊंड असल्यामुळे तिथे वॉक करून घेते आणि हा पण तिथे खेळत असतो. कुठे आलोय आपण? मी आली दीदीकडे. आदू, कुठे जायचंय?
येस. आपण आज पेन घ्यायला जायचंय माझ्यासाठी.
आदूची ना शाळा सुरू झाली, तर त्याला ना आता पेन वापरायला लावलेला आहे, तर त्याला छानसा पेन घ्यायचा आहे. कुठल्या?
पार्करचा.
पार्करचा पेन घ्यायचा आहे. छान पेन घ्यायला जातोय. तर त्याआधी ना मस्त कॉफी घेते मी. दीदीने छान कॉफी बनवली आहे. हे बघा. ए आदू, कॉफी घेतल्यानंतर जाऊ आपण.
हा, चल.
तू बोलून दे ना तोपर्यंत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा,
<laughs> व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. नातवांमध्ये खूप छान असा वेळ जातो आहे. इकडे गुरुबाळ, तिकडे लगेच दीदी, म्हणजे दीदीचे मुलं. आणि म्हणजे कसं आहे, आर्या आहे, तुम्ही नेहमी छोटे व्हिडिओ बघतात माझे शॉर्टमध्ये. आर्या कायम असते, ती खूप नकला करत असते, वेगवेगळं करायला तिला खूप आवडतं. तर तिच्यासोबत असते, आदूसोबत असते आणि नेहमी आपला गुरुबाळ असतं. खूपच बरं वाटतं यांच्यामध्ये राहायला, असं लहान होऊन जाते मी अगदी. वाढदिवसाचा व्हिडिओ ब्लॉग मी टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये म्हटलं आहे की त्यांच्या लग्नाला 12 वर्ष झालेली आहेत, परंतु ती नवदाम्पत्य ते दिसत आहेत. त्यांचा हा मुलगा आहे बरं का. उभा राहा रे आदू, केवढा आहे तू, दाखव त्यांना.
आईस्क्रीमच्या बाहेर निघून गेले.
बसत पण नाही तो स्क्रीनमध्ये बघा. म्हटलं त्या दादांना आपण ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तसं मी त्यांच्या कमेंट्सला उत्तर दिलेलं आहे, परंतु व्हिडिओमध्ये पण सांगू म्हटलं की बघा हा तो त्यांचा मुलगा उंची एवढा आहे. 12 वर्ष त्यांच्या लग्नाला झालेली आहेत आणि हा आहे 10 वर्षाचा अद्वैत.
येस.
तर आदूला ना हा जोक वाटला आणि त्याचा हसून हसून <laughs> तोंड दुखायला लागलंय. त्याला वाटतंय माझ्या मम्मी पप्पांना किती लहान समजतात म्हणे. म्हटलं मग तसे दिसतातच ते, आहे की नाही?
हा.
त्याला म्हटलं मग ते तसं त्यांची लाईफस्टाईलच तशी ठेवली त्यांनी. दीदी जाणार होती त्याच्यासाठी पेन घ्यायला, पण मग मी गेली ना, ती म्हणे अगं म्हणे माझं ऑफिस आहे, जाते का म्हणे तू याच्याबरोबर. म्हटलं चालेल जाते म्हटलं मी. आता तो ना 5वीला गेला, तर त्याच्यामुळे त्याच्या शाळेत काय झालं आहे, पेन आहे ना वापरायला लावलेला आहे, तर त्यामुळे पेन्सिल बंद झाली. मग तो म्हटला मला, हा सकाळपासून तो सांगत होता, मग मी नेमकी गेली तर म्हटलं चला जाऊया आपण म्हटलं बाळाबरोबर आपल्या. आदूसाठी पेन घेतला आणि तिकडेच ना माठ पण होता, म्हणजे माठाचं नर्सरी एक छोटीशी आणि तिथे माठ आहेत विकायला. तर म्हटलं तिथून एक माठ घेऊन घेऊ, उन्हाळ्याचे दिवस पण आहेत आणि गार पाणी पिलं ना तर ताण भागते ना, आणि आम्ही ना फ्रीजचं पाणी पितच नाही, त्यामुळे माठाची सवय. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मटका घ्यायला आलेलो आहोत.
तुमच्या लक्षात आलं का, इथे बोलताना काही हिंदी काही मराठी, विकणारे समोरचे कसे आहे त्याप्रमाणे. तर आता माझ्या तोंडात मटका आलं बघ ना. इथे ना डिझायनर आहेत, काही ना ब्लॅक आहेत, काही ना रेड कलरमध्ये आहेत, म्हणजे लाल आहेत आणि काही खूप डिझाईनचे आहेत. पण मला ना डिझाईनचा माठ नाही आवडत, तर मी ना त्यातला हा लाल कलरचा माठ घेतला. म्हटलं लाल कलरमध्ये छान पाणी पण राहील, गार राहील मस्त. माठ ना घेताना थोडंसं वाजवून बघायचा, म्हणजे ना तसा कणखर आवाज माठ चांगला असतो, म्हणजे पक्का असतो. तर हा माठ मी इथे पसंत केलेला आहे, तो आता घरी घेऊन जाते. घरी गेल्यावर ना आदू मला म्हटला, आजी म्हणे थोडंसं थांब, मी ना मामीची रिॲक्शन बघतो म्हणे, आता कॅमेऱ्यामध्ये बघू म्हणे आपण. मामी कशी करते ते बघून घ्या. अरे चप्पल
तू व्हिडिओ काढतोय.
हॅलो.
म्हटलं मामी कशी करते ते पण काढ. हे गुरु दादा पण कसं करतोय?
ई.
आपण काय आणलं गुरु, हे बघ, हे बघ काय आणलं दादाला बघून काय खुशी झाली माहिती.
दादाला मिशन राणीगंज बघतीये, मिशन राणीगंज बघतीये ना.
माठ ना मऊसूद अशा घासणीने, म्हणजे स्पंज असेल ना तुमच्याकडे तर त्याच्याने थोडासा घासून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि बघा असा मस्त असा माठ आहे हा.
याच्यात काय करायचं, पाणी भरून ठेवून द्यायचं.
आवाज करून बघितला तर अर्धा भरायचा बरं का, फक्त अर्धा भरायचा. पूर्ण जर भरला तर माठ उलून जाईल, कारण त्याच्यामध्ये पाणी शोषल्या जाईल, हवा भरली जाईल. तर त्याच्यासाठी अर्धाच माठ भरायचा. केव्हाही नवा माठ आणला ना तर तो रात्री भरून ठेवा किंवा दिवसा भरून ठेवा, 5-6 तास तरी त्याला अर्धा भरून ठेवायचा, नंतर त्याच्यात प्यायचं पाणी घालायचं. तर इथे बघा मी अर्धा माठ भरलेला आहे आणि आता याला असाच ठेवून देते आणि रात्रभर राहू देणार आहे. आणि सकाळी त्याचं पाणी काढून मग ताजं पाणी आपलं प्यायचं, त्याच्यात भरायचं. तर फायनली आता उन्हाळ्याचा माठ आपला आणून झालेला आहे, कारण अजून मे महिना जायचा, म्हणजे हा तर एप्रिल जाईल अर्धा, मे जाईल आणि पुढे अजून जून, आणि पावसाळा काही लगेच सुरू थोडी होतो. तर माठाचं पाणी मस्त गारेगार असतं, तब्येतीलाही चांगलं असतं. फ्रीजचं पाणी पिऊ नका, माठ आणा आणि असाच माठ भरून माठातलंच पाणी प्या. संध्याकाळचं छान असं जेवण वगैरे झालं. आदूला मग मस्त फ्रँकी बनवली, खूप खुश होता. तर आता दीदी काय म्हटली, सकाळी उठायला प्रॉब्लेम होतो म्हणे, तर त्याला तू घेऊन ये, मी त्याला ठेवून घेणार होते आज पण, पण ती नाही म्हटली. म्हटलं मग जाऊ द्या, कसं आहे त्याची पण शाळा अभ्यास, आणि आता त्याला सोडून येते. तर आता आदूला मी घरी सोडून येते, म्हणजे मग त्याला कसं सकाळी उठेल आणि शाळेला जाईल, म्हणजे दीदीची पण तकतक नाही होणार, परत इकडे या तिकडून घेऊन जा सकाळी सकाळी. त्याच्यामुळे म्हटलं चल बाबा तुला पोचवूनच देते घरी. तर आजचा हा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते आणि पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.